दिवसाची पहिली ऑर्डर साडेबाराच्या आसपास काहीतरी लागली होती. बट मी रेस्टॉरंटमध्ये जसं पोचलो तर रेस्टॉरंटमध्ये फूड रेडी नाही आहे. बट त्यांनी फूड रेडी केलं आहे इथे, पण फूड रेडी नाही आहे. तर मी आता कस्टमर सपोर्टला कॉल केला, तो बोलला की बारा एक वाजून तीन मिनटापर्यंत वेट कर, तोपर्यंत भेटला तर ठीक आहे, नाही भेटला तर मग तू रेस्टॉरंटला फोन करून सांग की लवकर द्यायला. आणि ही ऑर्डर घेऊन जायचं आहे तलोजा एम I D सीमध्ये, अप्रॉक्सिमेटली साडेआठ किलोमीटरच्या आसपास आहे. सो मग आपण वेट करूया, तर जेव्हा त्याचा फोन येईल तोपर्यंत काय करू शकत नाही आपण. मी बॅक क्यू आर कोड बरोबर दिलेला, ठीक आहे. आणि आत्ता जस्ट व्हेरीफाय झालं. इथं ऊन बघा किती आहे, ठीक आहे, तळोजामध्ये आहे. आणि या लोकांनी माझा अकाउंट आता होल्डवर टाकला आहे बघा, your account is hold, bag verification failed. आत्ता जस्ट सक्सेसफुली झालं आणि अकाउंट होल्डवरती टाकला. काय बोलू शकतो आता याच्यामध्ये? ठीक आहे, आता काय करू शकत नाही, अकाउंट तर होल्डवरती आहे तर ठीक आहे. गेला आपला इन्सेंटिव्ह, फुल डेचा इन्सेंटिव्ह जाईल, आता पार्ट टाईमचा इन्सेंटिव्ह भेटला तर भेटला. असा सीन आहे. आपण मूर्ख आहोत कधी कधी असं मला वाटतं, पण काय यार प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ना काही असा प्रॉब्लेम आहे. चला आता काय उन्हामध्ये थांबून काय उपयोग नाही आहे, तोपर्यंत रॅपिडो मारला तर मारला. काय विचार केला होता आज आणि काय झाला. ग्रोसरीची ऑर्डर होती ती. ठीक आहे, इथे पण आहे, इथे पण आहे. नाही नाही नाही, ही किसान आहे का? I guess किसानच आहे, कारण ते तसेच ट्रे होते तिथे पण. चला पाण्याची बॉटल घेतो, ताण लागली मला. नाही, मदर डेअरीचे क्रेट्स होते. ओके ओके, ही कुठून आली, काय आली काय माहिती. गुदगुल्या करते माझ्या हाताला पण. त्या झाडावर चढ. Bye, enjoy. Zomato, तुला काय वाटतो की बाई तुम्ही मला होल्डवर टाकलास तर माझे दुसरे काही ऑप्शन नाहीत बाई. Rapido as a secondary option आहे माझ्याकडे. आता बघा इथून हा रेस्टॉरंटचा लागला आहे नॅशनल नॅशनल वेशनल, हा नॅशनल रेस्टॉरंट आहे हा. इथून सेक्टर दोनची लागले, खारघर सेक्टर दोनची ऑर्डर लागली आहे. ऑर्डर रेडी नाही आहे, प्रिपेअरिंग होते. रॅपिडोमध्ये वन फिफ्टी वन आणि Zomato मध्ये किती शंभर रुपये, म्हणजे अडीच तासामध्ये अडीचशे रुपयाची अर्निंग अशी पण झाली आहे. इथून खा किंवा तिथून खा. आता सीन असा आहे, की आता Zomato मध्ये जो फुल डे असा इन्सेंटिव्ह आहे ना, तो नाही भेटणार आपल्याला, कारण तो आता हे झालं आहे. बघा, कंपल्सरी लॉग इन काय लिहिलं आहे इथे, बारा ते तीन आणि सहा ते बारा. तर कंपल्सरी लॉग इन तर काय होणार नाही, कारण ते आता ते मला ऑफलाईन केलं त्या लोकांनी. बट तरी पण आपण ट्राय करू. आणि इथे गीगवर जाऊन हे कुठे पाठवतोय, हम्म, पनवेलला पाठवतोय. रॅपिडोमध्ये पण आहेत त्याचं ऑर्डर आणि असणारच, कारण का आज रविवार पण आहे ना. तीन ते चारची गीग आपण बुक करूया सगळ्यात पहिले. हो, सी बी डी बेलापूर घंटा मी जातोय. कोणीतरी ॲक्सेप्ट केली बघा, you miss the order, ह्याचा अर्थ कोणीतरी ॲक्सेप्ट केली. बघा आता क्यू आर कोड दिला मी. Please log in now, once we verify image will be let you know. You are out of locality area, please go back to assign your order locality. भाई काय नशेत भाई, सस्ते आईचा घोप, पागल झाली काय कंपनी यायला. लागली पहिली ऑर्डर. चला, पहिली म्हणजे ही दुसरी ऑर्डर आहे दिवसाची. Bangalore bakery, let's go. Food food लाना, हे कुठे आहे फूड लाना? खूप जास्त टाइम लागला ही ऑर्डर डिलिव्हर करायला. टाइम बघा साडेचार वाजलेत. ऑर्डर डिलिव्हरी करतो सगळ्यात पहिले. बघा सेवन्टी थ्री मिनिट्स. ट्रिपमध्ये जायचं, इथे जायचं. आता सीन काय माहिती झालं माहिती आहे का परत? You you can go online one one hour forty six minutes because account is hold, bag verification fail. मी तो ह्या क्यू आरचा फोटो मागतोय, पण हा क्यू आर रजिस्टर्डच नाही आहे. ह्याच्या आतमधला क्यू आर रजिस्टर्ड आहे. हा देतोय तो इनव्हॅलिड येतोय, तो देतोय तो ॲक्सेप्ट करतोय, पण तो व्हेरिफिकेशन फेल्ड होतोय. हे बघा केस बघा, बारा वाजून छत्तीस मिनिटांनी दिला. तो बोलतोय की असा वाला क्यू आर नाही पाहिजे, असा वाला क्यू आर पाहिजे, म्हणजे हा वाला क्यू आर पाहिजे, पण हा रजिस्टर्डच नाही तर कुठून देऊ. नंतर हा दिला, नंतर हा दिला, नंतर हा दिला. तर आता अकाउंट झालाय होल्ड. आता काय करणार? मग आता मारलंय रॅपिडो, रॅपिडो केलाय चालू.
इथली ऑर्डर लागली आहे. आता रॅपिडोच मारा, आता ऑप्शन नाही दुसरा. जसा जसा टाइम जातोय इथे ऑर्डर येत आहेत, पण ऑर्डर ॲक्सेप्ट करायच्या आधीच भलताच कोणतरी ॲक्सेप्ट करतोय. दोन ऑर्डर माझ्या मिस झाल्या आणि आता मी खरं सांगतो, माझा पेशन्स लेवल्स आहे ना डाऊन होत चाललाय हळू हळू हळू. अं, ठीक आहे, आता काय, मला माहिती आहे ही लोकेशन चुकीची आहे, पण आता काय करू शकत नाही. कधी तरी रिचचा ऑप्शन येत नव्हता, आता रिचचा ऑप्शन येतोय. ठीक आहे, आता कॉल कस्टमर रिक्वे. अरे मला ह्या नंबरवरून फोन आला. ठीक, एक मिनिट हा. साले आता कास्टवरून नाही बोलू शकत. त्याने लोकेशन चुकीचं टाकलं आहे. रॅपिडोमध्ये काय सीन आहे, जी लोकेशन टाकले त्या लोकेशनमध्ये जा, रीच करा, त्यानंतर मग प्रॉपर लोकेशनवरती या. आता त्याच्या घरामध्ये बायको पोरं होती ना, तर मी त्याला लय चांगला काय बोलू शकलो असतो. परत जाऊ दे, सुधरा भाई, स्वतःच्या चुका ॲक्सेप्ट करा. दुनियामध्ये लोक असेच आहेत, स्वतः चुका करतात पण ॲक्सेप्ट कधी करत नाही. फर्स्ट टाइम डिलिव्हरी करत नाहीये ह्याचा. आणि ह्या सोसायटीमध्ये किती वेळा प्रॉपर लोकेशन मी आलोय, रॅपिडो असू दे किंवा Zomato असू दे, पण हे थेरडे यांच्या आईचा भो यांच्या असा राग येतोय ना. अर्धा तास लेट तर लेट झाला, जवळपास साडेतीन चार किलोमीटर एक्स्ट्रा डिस्टन्स ट्रॅव्हल झाला, तो तर वेगळीच गोष्ट आहे. आता बघतो मी किती पैसे दिले आणि ह्यांनी काय बोललेलं माहिती आहे का? अँड याच्यामध्ये ॲप्लिकेशनमध्ये बोलतोय, मी बोलतोय ना रूम नंबर लिहिलेला आहे, कॉल रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, ठीक आहे. आणि नंतर मग काय बोलतोय की ह्याच्या आधी की मी रूम नंबर मेन्शन नाही करणार, तुम्हाला गेटवरती ये कॉल कर, तेव्हा मी रूम रूम नंबर सांगेल. म्हणजे किती दोन तोंडी आहे बघा भीक मागा साला आई घाला. डिलिव्हरी मार्क होईल का? Your location doesn't matter. चला ह्याला फोन करूया कस्टमर केअरला. बघा सात वाजून छत्तीस मिनिटांनी ऑर्डर ॲक्सेप्ट झाली होती आणि फॉर्टी थ्री मिनिट लागले चार पॉईंट तीन किलोमीटरच्या ऑर्डरला डिलिव्हर करण्यासाठी. ही अशी येड्या भोकाची कस्टमर भेटतात ना. आता मी एक काम करतो, मी आहे ना जातो घरी, मरो सगळा गेला तेल लावत. I hope उद्या प्रॉब्लेम सॉर्ट आउट होईल आपल्या बॅगेचा. नाही झालं तर मग रॅपिडो टॅक्सी ट्राय करू, मग असं काहीतरी सीन करू. पण जाऊ दे चला, अर्निंग खूप कमी झाली आहे यार, मी बिलकुल खुश नाही आज.